सप्टेंबरच्या शेवटच्या काही दिवसांमध्ये झालेल्या पावसाचा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भ जवळपास राज्याच्या सगळ्याच भागांना मोठा फटका बसला होता. आता मागच्या 2 ते 3 दिवसांपासून पावसाचा जोर काहीसा कमी झाल्याचं चित्र आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाल्याचं बोललं जात होतं. पण आता ऑक्टोबर महिन्यामध्ये सप्टेंबरपेक्षा जास्त पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवला गेला आहे. सप्टेंबरमध्ये झालेल्या पावसामुळे जे नुकसान झालंय त्यातून अजून राज्यातले शेतकरी सावरलेले नाही. आता त्यात ऑक्टोबरमध्ये मागच्या महिन्याच्या तुलनेमध्ये आणि सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार असल्याच्या हवामान विभागाच्या अंदाजामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी मोठ्या प्रमाणावरती वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. पण हवामान विभागाने ऑक्टोबरमध्ये पावसाचा कोणता अंदाज वर्तवलाय? राज्यात पुढचे काही दिवस पावसाचा जोर कसा असणार आहे? परतीच्या पावसाबाबत हवामान विभागाकडून कोणती माहिती देण्यात आली आहे? पावसाचे सगळे अपडेट जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी हवामान विभागाकडून महाराष्ट्रामध्ये ऑक्टोबरमधल्या पावसाबाबत काय सांगण्यात आलंय ते बघू. यंदा मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला उशीर झालाय. सध्याची परिस्थिती अशी आहे की 24 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबरपर्यंतच्या काळामध्ये मान्सूनच्या परतीची प्रोग्रेस ही गुजरातच्या काही भागांपर्यंत झालेली आहे. त्याच्यापुढे मान्सून सरकू शकलेला नाही. मान्सूनच्या परतीच्या प्रवासात खंड पडलाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मान्सूनचा परतीचा प्रवास महाराष्ट्रातून 5 ऑक्टोबरपर्यंत सुरू होणं अपेक्षित आहे. पण सध्या बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे मान्सूनची परतीची प्रक्रिया थांबली आहे, अशी माहिती IMDचे डायरेक्टर डॉक्टर मृत्युंजय मोहापात्रा यांनी दिली आहे. पुढचा किमान एक आठवडाभर मान्सूनला माघारी जाण्यासाठी अनुकूल परिस्थिती तयार होण्याची शक्यता कमी आहे. आता मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला उशीर याचा परिणाम काय होणार? तर महाराष्ट्रामध्ये ऑक्टोबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडू शकतो असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. सध्या बंगालच्या उपसागरासोबतच अरबी समुद्रामध्येही कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. या भागामध्ये चक्राकार वारेही बघायला मिळत आहे. पण अरबी समुद्रातल्या कमी दाबाच्या स्थितीचा महाराष्ट्रावरती फारसा परिणाम होणार नाही असं हवामान तज्ज्ञांचं मत आहे. पण बंगालच्या उपसागरातल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे ऑक्टोबरमध्ये जम्मू आणि काश्मीर आणि नॉर्थ ईस्टचा काही भाग सोडला तर महाराष्ट्रासह देशातल्या इतर भागांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार असल्याचं हवामान विभागाने सांगितलंय. IMDने ऑक्टोबर महिन्याचा पावसाचा अंदाज देताना जी सॅटेलाइट इमेज दाखवली आहे त्यात महाराष्ट्र ब्ल्यू झोनमध्ये आहे. आता ब्ल्यू झोनमध्ये असण्याचा अर्थ काय होतो? तर ब्ल्यू झोनमध्ये सामान्यपेक्षा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल ही गोष्ट दाखवतो. याचा अर्थ असा की ऑक्टोबरमध्ये कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातल्या काही भागांमध्ये सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. ऑक्टोबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार असल्याचं हवामान विभागाने सांगितलं असलं तरी याचा अर्थ ऑक्टोबरचा संपूर्ण महिना पावसाचा असेल असा होत नाही.
पुणे वेधशाळेच्या वरिष्ठ शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार येत्या काही दिवसामध्ये बदलणाऱ्या हवामान प्रणाली आणि मान्सूनचा परतीचा प्रवास या सगळ्या गोष्टींवरती पावसाचं गणित अवलंबून असणार आहे. या काळात राज्यातल्या बहुतेक ठिकाणी तापमान सामान्यपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे, तर किमान तापमान सामान्य ते जास्त असू शकतं. ऑक्टोबर नंतर काही काळ ला निना परिस्थिती कायम राहण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तापमान सामान्यपेक्षा कमी होऊ शकतं असंही हवामान विभागाने स्पष्ट केलंय. आता पुढचे 4 दिवस राज्यातल्या कोणत्या भागांमध्ये पाऊस पडेल याबाबत हवामान विभागाने कोणता अंदाज वर्तवलाय? तर सध्या राज्यातल्या जवळपास सर्व भागांमध्ये पावसाने विश्रांती घेतलेली असली तरी आज 2 ऑक्टोबरपासून राज्यामध्ये पावसाचा जोर पुन्हा वाढणार आहे. मुंबईच्या प्रादेशिक हवामान केंद्राच्या अंदाजानुसार गुरुवारी 2 ऑक्टोबरला विदर्भ आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. यावेळी ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यताही हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान विभागाने 2 ऑक्टोबरला नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या विदर्भातल्या 11ही जिल्ह्यांना पावसाचा yellow alert दिला आहे. तर मराठवाड्यातल्या नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांनाही yellow alert आहे. या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त उर्वरित महाराष्ट्राला गुरुवारी ग्रीन अलर्ट देण्यात आला आहे. आता शुक्रवारी 3 ऑक्टोबरचा विचार केला तर विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. शुक्रवारी वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ या विदर्भातल्या जिल्ह्यांचा yellow alert कायम असणार आहे. सोबतच इतर हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, नाशिकचा घाटमाथा या भागातही पावसाचा yellow alert देण्यात आला आहे. उर्वरित सर्व महाराष्ट्रामध्ये हवामान विभागाने ग्रीन अलर्ट दिलेला आहे. शनिवारी 4 ऑक्टोबरलाही हा पावसाचा yellow alert अनेक ठिकाणी कायम असणार आहे. नंदुरबार, धुळे, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, पुण्याचा घाटमाथा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर हे जिल्हे सोडले तर महाराष्ट्रातल्या इतर सर्व भागांमध्ये शनिवारी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. आता पुढचे सलग 3 दिवस राज्यातल्या बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर राहणार असला तरी रविवारी 5 ऑक्टोबरला मात्र पाऊस राज्यामध्ये विश्रांती घेणार आहे. रविवारी संपूर्ण महाराष्ट्राला ग्रीन अलर्ट असणार आहे, म्हणजे पाऊस पडणार नाही. त्यामुळं आपापल्या भागातले पावसाचे अंदाज बघूनच शेतीची कामं किंवा इतर नियोजन करावं असं आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आलंय.
एकंदरीत काय तर मागचे काही दिवस पावसाने विश्रांती घेतली असली तरी गुरुवारपासून राज्यातल्या अनेक भागांमध्ये पावसाला पुन्हा सुरुवात होणार आहे. सध्या जरी हा पाऊस सप्टेंबरप्रमाणे वादळी वाऱ्यासह नसला तरी येत्या काही दिवसांमध्ये मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाल्यास पावसाच्या स्थितीमध्ये बदल होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळं परतीचा मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल झाल्यानंतर पावसाचा जोर वाढू शकतो. तुमच्या भागामध्ये पाऊस आहे की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.